आता सगळ्यांचं मत समजून घेतल्यानंतरच त्या ठिकाणी निर्णय होईल. आणि पहिलेही आम्ही सूचना सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवरच्या ह्या निवडणुका आहेत, त्या त्या जिल्ह्यात त्या त्या तालुक्यात जे काही अलायन्स होतं की करायचं की नाही करायचं ते तिथल्या नेत्यांनी डिसाईड करायचं, अशा पद्धतीच्या प्रदेशकडून सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे आज अजून त्याच्यावर काही विस्तृत चर्चा झाली तर प्रदेशाध्यक्ष आपल्याला सांगतील.
मनसेसोबत किंवा अनेक ठिकाणी.
नाही, अजून त्याच्यावरची चर्चाच नाही आहे, तर त्याच्यावरची मी आज प्रतिक्रिया अध्यक्ष महोदय आपल्याला त्याच्यावरचं सांगतील.
नाना, पण भाजपला हरवण्याकरता स्थानिक स्तरावरती सर्वच राजकीय पक्ष एकत्रित येताना पाहायला मिळतात. कणकवलीमध्ये तसा प्रयोग होताना पाहायला मिळतोय. असे जर प्रयोग राज्यभरात होत असतील तर तुम्ही त्याला साथ देणार का काँग्रेसमध्ये?
आम्ही सुरुवातीलाही सांगितलं की स्थानिक पातळीवर जे काही निर्णय होतील त्याला मान्यता देण्याचं प्रदेशाध्यक्षांनी सांगितलंच आहे. त्याच्यामुळे आज त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया द्यावं असं काही नाही.
नाना, तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातले जे आरोपी आहेत त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला अशी बातमी समोर येते. या सगळ्या प्रकरणासंदर्भात आता बारामतीच्या खासदार आहेत सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या सगळ्या संदर्भातला जाब विचारला.
असं आहे, नाशिकमधले एक माफिया ज्याच्यावर भाजपच विधानसभेत आरोप करत होती त्याला त्यांनी मागच्या काळात घेतलं. भाजप असा एक पक्ष आहे की पार्टी विथ the difference असं सांगून त्यांनी या लोकशाहीच्या सिस्टीममध्ये जे पक्ष निर्मित झालेत आणि ज्यांनी देशासाठी काम केलं, देशाच्या लोकांसाठी काम केलं, त्याच्यापेक्षा यांनी आता स्वतःसाठी आणि माफियांसाठी आणि यांच्या पक्षात जे आले तर त्याला वॉशिंग मशीनमधून आम्ही धुतो अशा पद्धतीचं जाहीरपणे भाजपचेच नेते आता सांगताना आपण पाहतो आहे. तर हा पार्टी विथ the difference जो आहे भाजपचा, त्यांचे सांगायचे दात आणि खायचे दात काय आहेत हे लोकांना आता कळलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही जिल्ह्यात ही जी माफिया वृत्ती जी आहे ही पक्षामध्ये घेऊन त्यांना सत्तेचा मार्ग द्यायचा हा जो भाजपचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला अशा पद्धतीचं लोकांचं जे मत आता पुढे येते आहे. पत्रकार सुद्धा त्या पद्धतीचं मत व्यक्त करताय की हे महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आणि अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झाली. भाजप खालच्या पातळीवरचं राजकारण करते, वैचारिक आणि तत्वाचं राजकारण हे भाजपचं नाही, हे फक्त सत्तेसाठी राजकारण करतात. अशा पद्धतीचं आता सर्वसामान्यांमध्ये ही चर्चा सुरू झाली.
नाना, तुम्ही खासदार देखील राहिलात. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या बाजूलाच मेट्रो स्टेशनजवळ बॉम्बलास्ट होतो. या बॉम्बलास्टच्या संदर्भातली अधिकची तपशीलवार माहिती देशातल्या कोणत्याही जनतेला केंद्र सरकारकडनं दिली जात नाहीये. या सगळ्या संदर्भात अनेक संशय जे आहेत ते व्यक्त केले जातात.
आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी समजल्या पाहिजेत की देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्री बिहारच्या निवडणुकीत ते पूर्ण लक्ष देऊन होते, कारण की निवडणुका आणि प्रचार, कारण की हे प्रचार व्यवस्थेतून निघालेले आहेत, संघाच्या प्रचारक होते ते असं तेच सांगतात, त्यामुळे प्रचार हा त्यांचा महत्वाचा भाग आहे. गृहमंत्री ज्या हॉटेलमध्ये बिहारमध्ये थांबले होते पटण्यामध्ये, त्यातले सीसीटीव्ही फुटेजेस कसे त्याला झाकून ठेवले होते हेही आपण देशभरामध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे कोणाला ते भेटत होते हा एक प्रश्न त्याच्यामध्ये होता. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न की ही घटना परवा रात्री घडली, त्या दिवशी प्रधानमंत्री दिल्लीमध्ये होते, पण सकाळीच ते भूटानला चालले गेले. म्हणजे आणि भूटानवरून सांगतात की मैं उनको छोडूंगा नहीं. अहो, असे तर तुमचे वाक्य, तुमचे गृहमंत्री असतील, तुमचे संरक्षण मंत्री असतील, प्रधानमंत्री असतील, मैं छोडूंगा नहीं. आणि या घटना देशामध्ये होतच चालला, देश असुरक्षित झालेला आहे आणि देशाचे प्रधानमंत्री ही घटना झाल्यानंतर ते भूटानला सकाळीच कसं जाऊ शकतात? तिथल्या राजाचा वाढदिवस होता, त्या वाढदिवस त्याला आपल्याला मोबाईलवरूनही फोनवरूनही त्यांना शुभेच्छा देता आल्या असत्या, पण देशावर संकट आलं, दिल्लीत आलं, देशाच्या राजधानीत संकट आलं, तरी प्रधानमंत्र्याला त्याची काळजीच नाही. हा खऱ्या अर्थानं देशाच्या जनतेच्या समोरचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. देश असुरक्षित आहे ही भावना आता देशाच्या जनतेच्या समोर निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्याच्यातल्या गोष्टी माहिती नाही मिळाल्या आम्हाला. जे तपास यंत्रणा आहेत त्यांना मी शाबासकी देणार आहे, त्यांनी पूर्ण प्रयत्न करतात आहेत. आम्ही टीव्हीवरही पाहिलेलं आहे की ज्या पद्धतीनं ते काम करत होते आणि काही चॅनलमध्ये तर धर्मेंद्रच मेला म्हणून सांगणं चालू केलं त्या, आणि ते चॅनल म्हणलं जातं, त्या चॅनलचं काय सांगावं आणि तिथलं ते सांगणाऱ्या ज्या असतात, धर्मेंद्र जिवंत आहे आणि त्याला जे मारलं असं सांगितलं. ही महत्वाची बातमी आज देश असुरक्षित असताना माध्यमे ज्या पद्धतीनं काम करतात हे खऱ्या अर्थानं देशाच्या लोकांसाठीच आश्चर्य झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एक गंभीर प्रश्न या देशाच्या समोर निर्माण झालेला आहे.
नाना, एक्झिट पोल बिहारचे आलेले आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेस कुठेतरी पिछाडीवरती जात आहे आणि सत्ता स्थापन करत नाही असा पद्धतीचा तो सगळा एक्झिट पोल आहे.
महाराष्ट्रात महाविकास आघाडी जिंकत होती असा एक्झिट पोल होता, त्यामुळे एक्झिट पोलवर किती विश्वास करावा हे मी आता त्याच्यावरची प्रतिक्रिया देणार नाही, पण आम्हाला अजूनही विश्वास आहे की बिहारमध्ये महाविकास आघाडीच त्या ठिकाणी जिंकेल, इंडिया अलायन्स जिंकेल आणि तेजस्वी तिथले मुख्यमंत्री होतील असा आमचा विश्वास आहे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये आज धनुष्यबाणाच्या चिन्हाच्या बाबतीत आणखी सुनावणी आहे, काय अपेक्षित आहे, काय वाटतं, निकाल कुणाच्या बाजूने लागेल?
आता माननीय न्यायालयात हे प्रकरण असल्यामुळे याच्यावर मी आता प्रतिक्रिया देणे हे बरोबर नाही.
नाना, बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामध्ये आता मोहित कंबोज जे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत त्यांच्यावरती संशय व्यक्त केला जातोय आणि बाबा सिद्दीकीच्या ज्या पत्नी आहेत त्यांनीच आता थेट कोर्टात धाव घेत या सगळ्या संदर्भात याचिका दाखल केलेली आहे आणि काही बड्या बिल्डरांची नावं देखील त्या याचिकेत त्यांनी समाविष्ट केली आहेत.
कंबोजला आता Z+ security आहे. आता ती Z+ security का दिली गेली हे आता मुख्यमंत्र्यालाच आपल्याला विचारा. अशा पद्धतीचं समजा त्यांच्यावर बाबा सिद्दीकीच्या खुनाचा आरोप येत असेल आणि त्यांच्या विरोधात बाबा सिद्दीकीच्या पत्नी कोर्टात जात असतील तर मुख्यमंत्र्यांनीच याला त्याला क्लीन चिट देण्यापेक्षा या सगळ्या गोष्टीचं खऱ्या अर्थानं परीक्षण करणं ही जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे. मला वाटतं की मुख्यमंत्र्यालाच हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर ते बरोबर देतील.
नाना, संभाजीनगर ते पुणे नवीन महामार्ग तयार होतोय आणि या महामार्गाचा मॅप जो आहे तो बाहेर आपल्याला व्हायरल झाला पाहायला मिळतोय.
व्हायरल झाला,
अनेक उद्योजकांनी शेतकऱ्यांकडून स्वस्तामध्ये जमिनी खरेदी घेतल्यात आणि आता हा मॅप बाहेर येतोय.
जमिनी घेतल्या.
आपल्या इथं रस्ते घोटाळे हे मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत, टोल घोटाळे मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत. आपल्याला माहिती असेल की मी विधानसभेमध्ये मुंबईच्या 5 टोलच्या बद्दलचा प्रश्न विचारला होता आणि राज्याच्या प्रधान सचिव बांधकाम मनीषा म्हैसकर यांच्या विरोधात मी हक्कभंगाचंही नोटीस दिलेलं होतं. पण मला जी आता माहिती मिळाली की पुन्हा जो म्हैसकर नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला 600 कोटी रुपये पुन्हा अजून सरकारने दिले आणि त्याला पुन्हा अजून एक्सटेन्शन करून त्याला ते टोल दिल्यात आलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये ही सरकार टोल माफिया आहे, जमीन माफिया आहे. शेतकऱ्यांच्या कमी भावामध्ये जमिनी घेऊन तिथून रस्ते बनवायचे, मग शक्ती मार्ग असेल, आता कोणता अजून मार्ग आला आहे, समृद्धी मार्ग असेल, या सगळ्या मार्गामध्ये ही जी काही भूमाफिया राज्य सरकारने तयार केलेली आहे त्याच्यात सरकारचे लोक सुद्धा इन्व्हॉल्व आहेत, हे आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणून हे महाराष्ट्रामध्ये एकीकडे आपण पाहिलं की शेतकऱ्याला द्यायला पैसे नाहीत, याच्या पिकाचे घेतलेल्या त्याचा मोबदला शेतकऱ्यांनाही देऊ शकत नाही. उन्हाळ्यामध्ये घेतलेले आमच्या भागातले धान, त्या धानाचे पैसे अजूनपर्यंत सरकार देऊ शकत नाही. कर्जमाफीमध्ये तारीख पे तारीख दिली जाते. एकीकडे सातबारा कोरा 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 म्हणणारे फडणवीस आता तारीख पे तारीख तारीख पे तारीख देत आहेत, असं चित्र आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सरकारला पाहिजे अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी अडचणीत असताना त्याला मदत करण्यापेक्षा या पद्धतीचा कर्ज घेऊन मोठ्या प्रमाणात, कारण की रस्ते बांधले जातात आहेत हे सगळे बँकेच्या कर्ज, म्हणजे प्रायव्हेट कंपन्या, बँका, विदेशी कंपन्या यांच्याकडून कर्ज घेऊन हे सगळे रस्ते बांधले जातात आहेत. मग एकीकडे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी ज्या आश्वासन यांनी विधानसभेत दिलेले, विधानसभेच्या निवडणुकीत दिलेले होते, त्याचं पालन करायला यांच्याजवळ पैसे नाहीत. पण या पद्धतीचं माफिया सरकारमधला जो आहे तो मोठ्या प्रमाणात थोपवून या पद्धतीच्या रस्ते विकासाच्या नावाने आणि विकासाच्या नावाने जी लूट महाराष्ट्रात चाललेली आहे त्याचा एक मोठी जनजागृती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये करण्याची भूमिका आमची
नाना,
नाना, पार्थ पवारांवरती अद्याप देखील कारवाई नाही.
आहे.
सांगलीमध्ये भर चौकामध्ये दोघांची खून झालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न परत समोर येतो.
अरे मला एकदम स्पष्ट, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. जे फलटणमध्ये डॉक्टर मुंडेचं प्रकरण झालं त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री जाऊन त्या आरोपींबद्दल ज्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी आरोप केला, मी आरोपी हा शब्द वापरलेला आहे, तर त्या कुटुंबांनी वापरलेला आहे, आणि त्यांच्याकडे जाऊन तिथं त्यांच्याच बद्दलचं क्लीन चिट राज्याचे मुख्यमंत्री देत असतील चौकशी न करता, तर मुख्यमंत्री सगळ्यांनाच या पद्धतीच्या दंगाखोर आणि मर्डर करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जाऊन क्लीन चिट देत असेल तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताकद मिळत आहे हे आपण पाहतोच आहे. त्याच्यामुळे सांगलीत असेल, साताऱ्यात असेल, कोल्हापुरात, संपूर्ण उभ्या महाराष्ट्रामध्ये असेल, हे प्रकरण रोज घडताना आपण पाहतोय.
नाना, अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांची 99% भागीदारी आहे, तरी देखील त्यांच्यावरती कोणताही गुन्हा दाखल होत नाहीये किंवा या सगळ्या संदर्भातली जबाबदारी देखील अजित पवार झटकताना पाहायला मिळतात या सगळ्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात.
राज्याचे प्रमुखच सांगतात की पार्थ पवारांचा त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही. मला तर एक नवल वाटतं की अजित पवार सांगतात की कुठलाही एक पैशाचा व्यवहार झाला नाही, मग आता 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 कोटीवर आणून 300 कोटी न घेता, असं ते अजित पवार सांगतात, ते राज्याचे अर्थमंत्री आहेत, कुठलंही न घेता त्यांची रजिस्ट्री झाली कशी, 500 रुपयाचं रजिस्ट्रीचे पैसे घेतले कसे, आणि ज्याचं 99% शेअर्स आहेत या अमेडिया कंपनीचा, तो दोषी का होऊ शकत नाही, याचं उत्तर आम्ही विधानसभेत विचारणारच आहे. सरकारला काय लपवायचं लपवू द्या. आणि मी वारंवार सांगतोय की मुंबईमधल्या बीकेसी मधली जागा असेल भारतनगरची किंवा सीलिंकची जागा असेल जी रस्ते विकास महामंडळाची होती, नवी मुंबईतलं मार्केट यार्ड असेल, असे मी अनेक उदाहरण देऊ शकतो, पण तुम्हाला ठळक सांगितलंय. या सगळ्या जमिनी, मग ठाण्यात असेल, नाशिकमध्ये असेल, पुण्यात असेल, नागपूरमध्ये असेल, या SRA मधले असतील, या सगळ्या जमिनीची चौकशी लावायला विकास खरगेच्या समितीपेक्षा तुकाराम मुंढेची समिती यांनी बनवावी. या सरकारला खरं दम असेल तर. विकास खरगे वर आमचा अविश्वास असं आमचं मत नाही, पण तुकाराम मुंढेची समिती लावावी यांनी. आणि तुकाराम मुंढे, पण हे समिती लावायची गरज काय, हाही एक प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे. पण तुकाराम हे समिती म्हणतात म्हणून तुकाराम मुंढेचं नाव मी घेतलं. पण ज्या सरकारमध्ये हे यांच्या प्रशासनाच्या हाताखाली हे सगळं चालत असताना हे सरकार चालवत आहेत, म्हणजे यांची सरकार चालवायची लायकी नाही आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा चौकशीचा फार्स लावून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करते आहे, हे याच्यातून स्पष्ट होत आहे.
नाना, जिस तरह.